मी बाळू वानखडे, निळगाव साखरशा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. मला गेल्या दोन वर्षापासून फिशरचा त्रास होता. मी बरेचसे दवाखाने केले, खाजगी औषध घेतले, परंतु मला गुगलवर डॉक्टर गुप्ता साहेब यांच्याविषयी माहिती मिळाली. मी त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांनी अतिशय माफक दरात माझे फिशरचे ऑपरेशन करून दिले. व्यवस्थित पथ्य पाळल्यानंतर आता माझा हा फिशरचा त्रास बऱ्यापैकी दूर झाला आहे. बस. Dr. Pankaj Gupta सरांनी अतिशय मेहनत घेऊन माझं चांगलं ऑपरेशन पार पाडलं. त्याच्यामुळे इतर रुग्णांनीही त्यांच्या सेवेचा लाभ घ्यावा.